महाभारतात अशा अनेक कथा आहेत ज्यांचं रहस्य आजपर्यंत उलगडू शकलं नाहीये. त्यातलीच एक गोष्ट आहे द्रोणाचार्य पुत्र अश्वत्थामाची. shodh ashwathamacha या सिरीजमधला हा चौथा एपिसोड आहे. या आधीचे तीनही एपिसोड तुम्हाला ऐकायचे असतील तर प्लेलिस्ट लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. असं म्हणतात की अश्वत्थामा अजूनही जिवंत आहे आणि लोकांना भेटतो. आजच्या विज्ञान युगात हे किती जणांना पटेल हे माहीत नाही, पण त्याला दिलेल्या शापामुळे तो आजही अमर आहे आणि जंगलात भटकतोय असे बोलले जाते. आपल्या पुराणानुसार 7 जणांना चिरंजीवी राहण्याचे वरदान मिळाले होते. चिरंजीवी या संस्कृत शब्दाचा अर्थ अमर आहे, पण तो शाश्वत या अर्थी नाही. हा शब्द चिरम म्हणजे दीर्घ आणि जीवी म्हणजे जिवंत यांचे एकत्रीकरण आहे. महाभारताची रचना करणारे ऋषीमुनी वेदव्यास, महाबली अंजनीपुत्र हनुमान, विष्णूंचा सहावा अवतार परशुराम, लंकापती रावणाचा भाऊ विभीषण, असुरांचा शासक महाबली, महाभारतातील राजपुत्रांचे गुरु कृपा आणि गुरु द्रोणाचार्य पुत्र अश्वत्थामा या 7 जणांना चिरंजीवी राहण्याचे वरदान मिळाले होते. असं म्हणतात की द्रोणाचार्यांना भगवान महादेवाच्या वरदानातून महादेवांइतकाच पराक्रमी असा मुलगा प्राप्त झाला, जो अश्वत्थामा होता. या वरदानामुळेच अश्वत्थामा कपाळावर एक रत्न जन्माला घेऊन आला, जे त्याला भूक, तहान आणि थकवा यापासून वाचवते आणि मनुष्याशिवाय इतर सर्व सजीव प्राणीमित्रांवर वर्चस्व देते. अश्वत्थामा हा द्रोणाचार्यांचा शिष्य असल्याने तो अर्जुनाप्रमाणेच शस्त्र आणि अस्त्रविद्येत पारंगत असून तेजस्वी आणि दिव्य शक्तींचा उपयोग करण्यात निपुण होता. एका चुकीमुळे हा शाप त्याला श्रीकृष्णाने दिला होता की युगे न युगे तो या पृथ्वी तलावर कधीही बरी न होणारी जखम घेऊन भटकत राहील.
आपल्यापैकी खूप कमी जणांना हे माहीत असेल की अश्वत्थामा हे नाव कसे पडले. असे बोलले जाते की जेव्हा त्याचा जन्म झाला तेव्हा त्याने अश्वासारखा आवाज काढला. त्याच वेळेस आकाशवाणी झाली की हे बाळ अश्वत्थामा म्हणून ओळखले जाईल. मध्य प्रदेशात महू या जागेपासून साधारण 12 किलोमीटरवर विंध्याचल डोंगर रांगात महादेवाचं एक मंदिर आहे. काही जण याला असिरेश्वर मंदिर किंवा गुप्तेश्वर महादेव मंदिर असं म्हणतात. या स्थानाला अश्वत्थामाच्या तपाचे स्थळ म्हणून पूजले जाते. अशी मान्यता आहे की अगदी आजही अश्वत्थामा तिथे येतो. तिथल्या शिवलिंगावर प्रत्येक दिवशी सकाळी ताजी फुलं वाहिलेली दिसतात. ती कुठून येतात हे मात्र कळत नाही. स्थानिकांच्या मते अश्वत्थामा स्वतः येऊन ती फुलं वाहून जातो. तिथे पूजा करण्याचा पहिला मान त्याचा आहे. पण आश्चर्य म्हणजे तिथे पूजा करताना कोणीही दिसत नाही. त्यामुळे हे एक न उलगडलेलं कोडच आहे. बऱ्याच ऐकीव कथांमधील ही एक कथा काही ठिकाणी ऐकायला आणि वाचायलाही मिळते. मध्य प्रदेशातील एका डॉक्टरला आलेला हा अनुभव. एके दिवशी त्याच्याकडे एक उंच शरीरयष्टी असलेला एक रुग्ण आला होता. त्याच्या कपाळावर खूप मोठी जखम होती, जी त्याने याआधी कधीही पाहिली नव्हती. कोणी इतकी खोल आणि मोठी जखम घेऊन कसे काय राहू शकते याचं त्याला आश्चर्य वाटलं. त्याने बराच वेळ औषधोपचार केल्यावर सांगितले की ही जखम खूप जुनी आहे, माझ्याकडून याचा इलाज होणे शक्य नाही. त्यावर तो रुग्ण हसू लागला आणि तिथून निघून गेला. त्याची उंची अतिसामान्य होती. जखमेकडे दुर्लक्ष केलं तर चेहऱ्यावर एक वेगळंच तेज होतं, जे एखाद्या सामान्य माणसाकडे असणे जवळजवळ अशक्य होते. त्याचे निळे डोळे जे त्याला कायमचे लक्षात राहिले. जणू तो या काळातला, या युगातला वाटतही नव्हता. त्या डॉक्टरचं असं म्हणणं होतं की तो अश्वत्थामा होता. यासोबत अजून एक स्थळ म्हणजे गुजरातमधील पाटला देवी मंदिर. या मंदिराची स्थापना गुरु द्रोणाचार्य यांनी केली होती. असे बोलले जाते की अश्वत्थामा आजही त्या मंदिरात देवीचे दर्शन करण्यास येतो. असे म्हणतात की मध्य प्रदेश, ओडिसा आणि उत्तराखंड या राज्यांच्या जंगलात आजही अश्वत्थामाला पाहिल्याच्या चर्चा होतात. महाभारताच्या युद्धानंतर कौरवांच्या बाजूचे फक्त 3 योद्धा जिवंत राहिले होते, कृप, कृतवर्मा आणि अश्वत्थामा.
कृप हस्तिनापूरला तर कृतवर्मा द्वारकेला निघून गेले. अश्वत्थामाला व्यासमुनींनी आश्रय दिला. श्रीकृष्णाने दिलेल्या शापाप्रमाणे कलियुगाच्या अंतापर्यंत म्हणजे 3000 वर्षे तो आपल्या कपाळावरची कधीही भरून न निघणारी जखम घेऊन असाच भटकत राहील. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. अशाच अद्भुत कथा ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. अशा अनेक कथा वाचण्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजे tkstoryteller.comला नक्की भेट द्या.